काय करते हे बुडी? हे नाही दिसत आता या माणसाले. आ जरासं मायनं काही केलं तर बातच येते ना बाई. सकाळपासून मी धंदा करून राहिला, आता आता कुठे जाऊन बसला काय माहित. आता नाही दिसत त्याले. बायको दिवसभर राब राब राबते म्हणून साऱ्या घरात. हा माय ना तर माय बाई उलसं काही केलं की बातच येते माय बाई. कसं येते कसं नाही, कसं त्याला कळते, काय आवाज जाते का माय बोलावते काय सांगा माय बाई. बातच येत ना बाई. आणि आता तर माय सकाळपासून समजा धंदा आजचा म्या केला समजा. उठली तशी चाललूच आता नाही या माणसाचं तोंड दिसत. आहे ना माई बुडी कशी साजरी बसेल आहे अशी काही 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 देव पुजला तिचा. जाऊ दे माय बाई, भल कशी गरमी होऊन राहिली. एकदाची मोमने थापतो माय, जराशी खावेशीर जाऊन बसतो बाई. भल कशी गरमा होऊन राहिली बाई. रोजचं पाहिलं तेच, दिवस निघाला की सकाळचा स्वयंपाक, संध्याकाळ झाली नाही ते संध्याकाळचा स्वयंपाक, खाणं हागणं धंदाच का आहे माय दुसरा. आपल्याला ते भांडे गराडाच्या गराडा, टोपल्याच्या टोपले भांडे घासा लागतात माय बाई. असं तर वाटे करूही नाही खाऊ नाही माय, ते भांडे घासूही नाही बाई. ते भांडे घासू घासू माय मनगट चालले बाई. ते नाही दिसत या माणसाले. माय ना तर उलसक माय ताट इसवून आणलं तर भातच दिसते. मा मायला ताट धुवा लागलं, मा मायला ताट धुवा लागलं करते. काय सांगा बाई, नाही राहिले ना माय आमच्या घरच्या शेवया राहिल्या ना करायच्या. आता बाई काय माहित बाई काय करतात. कोण बाई माय बाई, काय झालंय का लागे? हो का माय, काय किलो आणल्या हो माय बाई? हो 30 रुपये किलो. माय मागच्या वर्षी बाई ना मला ते 25 ना काही आणले आता बिचारे, वाढला भाव नाही. <laughs> बरं आहे माय. हो बाय, आम्हाला तर लय आणल्या लागतात माय बाई. मागच्या वर्षीच तर 15 किलोच्या आणल्या आता हिनं. हो माय, माना ताईला लय आवडतात हो. <laughs> पोराला तर कशा आवडतात आमच्या जगण्यात हो, शेवया वल्ल्या आवडतात. तुझ्याच्या नाही त्या फोडणीच्या हो, त्याच्यानं मग ते शिल्लक करून आणते. आता यंदा काय म्हणते कितीच्या करते आणि कितीच्या नाही तर. कोणा संग चालवत नाही एवढ्या चांबार चौकशा. कोण होय हे जशी कमल तुझं झालाच ना स्वयंपाक? काय बाई या बुडीनं आज मला भलकसच भइलं बाई राव. काय गरमा होऊन राहिली हो. असं वाटते तुम जा दारात असं बसा मस्त मोकळे, स्वयंपाक करूही नाही जीव नाही माय. ओ my बाई, आपण नाही जेवलं तर का बाकीचे उपाशी राहतात माय. आता येतात काय केलं काय केलं दे दे करत. चाल बाई करतो बाई एकदाच. माझा भल कसा जीव वाढते बाई हा स्वयंपाक. कायच बाई निरा बाईचा जन्म घेतला म्या, माणसाच्या जन्मात आली असती ना पुरलं असतं बाई. ना स्वयंपाक करायचं टेन्शन, ना भांडे घासायचं टेन्शन, ना धुणं धुवायचं टेन्शन, ना शेवळ्या करा ना वळ्या करा ना पापड करा, काहीच टेन्शन नाही. सहज हेंटात नसतं लग्न आकार येईना माणसाला काय टेन्शन आहे हो? बाईच्या माथं सारं घर चालते, दोन पैसे कमवले की झालं फक्त. दुसरं काय करतात हे माणसं? आहे का त्याच्या जीवाला साखर? संध्याकाळची भाजी काय करू, दिवस निघाला की बाई आज भाजी काय करू, ढमकं कसं करू टमकं कसं करू. येणारा जाणारा आला की मस्त गप्पा करत बसतात त्याच्या संग. आपल्याला बसा चहा नेऊ दे, पाणी नेऊ दे, पोहे करू दे, स्वयंपाकावाले असले की बस स्वयंपाक करत बसू दे. माणसाला आहे का काही टेन्शन? म्या बाई माणसाचाच जन्म घ्या लागत होता बाई. काय बाई देवानं भल कसं बाई फसवलं मध्ये या बाईच्या जन्मात आणून. माणसाचा जन्म घेतला सरास आज वट्यावर बसले असते आता मस्त गप्पा करत. अव सुषमा, अव हे कमल ना आणल्या म्हणते बा शेवया करून 30 रुपये किलो केलं म्हणते बाई यंदा त्या बाईनं.
मग काय झालं माय, 30 करो का 60 करो, करून तर अन्न आहे न खाणं आहे, मग काय झालं? अमाय तसं नाही म्हणत मी, सांगून राहिले तुले. तिनं आणल्या करून आता आली दारात तर बोलली मी तिच्या संग, तर आपल्याला करावं लागतील ना माय. आता गहू गिहू ओलले करायला लागत होते. हा दऊ ना एक परी गाय गुई करतो मी बसल्या बसल्या. वयस न पाखडणं रवा काढतो त्यातला साजऱ्या. हा वयसून देतो तुला साजरे गहू. हा ओलले करायला लागत होते मग. मग आता तेवढे गहू ओलवले केले तर काय तुमच्या हातातल्या बांगड्या फुटतात काय? हा कमाल माय बाई. फुटले तर काय तू नाही भरून देत, भरीन मा पोरग. तुला सारखं म्हणून राहिली मी की शेवड्याच्या गहू ओलले कर, शिल्लक कमी बोलत जाय बाई सुषमा तू. नाही तसं नाही म्हणलं ना ते बाई मी, तुमचं तर बाई बाई बातच येते माझ्या जेवावर. ओ my असं म्हणलं फक्त मी, तुम्ही करा. आता मी काय काय करू, कुठे कुठे पुरू मी एकला जीव दोन हात दिले न देवानं मले. हा हे सकाळचं खाणं पिणं खाणं कुदलणं भांडे कुंडे हेच तर माझे दिवस पुरते मला. आता हे शिल्लक जसा वाळवणाच्या धंद्यात मध्ये तुम्ही घुसल्या पुढे तर काय होऊन राहिलं? मग सारखं म्हणणं की तुम्ही करा, मी करतो ना माय. मी काही बाकीच्या बायासारखी नाही सुनेचा जीव घेणारी आणि बसून खाणारी. मी तर पुढे घुसतो माय बाई. मग करा ना माय, बोलले गहू करा आणि लागे चक्कीत जगण्या जोडण्यात त्या बापा जोड देऊन दे जा, आपस दळून आणून देतीन ते. आणि मग वयस न वायस न गाय न गोय न करा साजरं. मग का बरी मी शेवळ्या टाकायला जाईन मग मी मशीनवर शेवळ्या करून आणीन ना मग मी. हो बोललेले गहू मी करू, दवणी मीच आणू, वयसू वायसू मीच, गहू बी मीच. आणि आय त्या शेवया तू करून आणजो. मग मला येणार नाही त्या मशीन लोक नेणं ते पीठ आणि तिकून त्या शेवया घेऊन येणं. मला थोडी येते माहिती, तुले भल्लं येईन ते. आणि आय त्या पिठावर रेगोट्या वड्याची सवयच पडली ना आपल्याला. शब्द नाही खर्चत जात बुडी. हल्ली झोंबली तिने. बोलली तर बोलली तर चुकीचं बोलली. जसे की हातात काकण बांधलेला आहे तिच्या. हा लग्नात नवरीच्या हातात काकण बांधतात, तिला धंदा करू नये. जसं की सासूच्या हातात काकण बांधला, आता इले काही करू नये. हा साजरी दिवसभराची बसला ना बाई, तर ती अति बसते तर ती बसते, असं करू दे तसं करू दे. हा असं नाही म्हणा की दाखवून मी तुला उत्सव करू लागतो. आणि गहू ओलवले करा म्हणलं तर लांची वर आली तिच्या. हा? किती किलो आणशील वा? करा 20 किलोच्या. मग काय ना कोंडा निघते त्यातला पीठ ते मोजून घेते मग. ते 20 किलोचे गहू आहेत ना, 20 किलोचे नाही म्हणत ते, पीठ मोजते ते. बरं बरं झालं, आता शेवळ्या तरी होऊन जातात. आता बुडीलेच घेतो धुपाटून साजरं कर म्हणतो. पापड तर मला वाटते घरी लाटा, पण मालच कंबळला जाते बाई. माझी वरती बाई ते घनानं काम दिवसभर बसा एकच पापड लाटत. त्याच्यापेक्षा लाटूनच आणतो, नाही तर दिलं बुडीले पुढे घालून बस लाटत. नाही तशी कामा कामात पडते, खाते आणि साजरीच पसरते. आता बरी बस म्हणा बस, पोरगही घरी नाही, साजरे गहू घेऊ ओलले करून घेतो बुडी जोडून, दळून बी आणतो बातो संध्याकाळी. पण लागे सकाळी गायला लावेन, गायनं पाखळणं वयसनं सकाळी करायला लावेन, म्हणजे बरोबर येईल माहीतच होत नाही कोण केलं. काय दिमाग आहे बाई सुषमा तुले, खरं ना. बाकीच्या ऐऱ्या गैऱ्या बायापेक्षा पाव भर शिल्लकच आहे बाई. <laughs> भल कसं चालते बा दिमाग. आज बुडीले साजरे ओलले गहू करायला लावतो आणि बुडी बांधून बांधून ठेवून देते झाकझुक करून. संध्याकाळी लागे दोन आणायला लावतो, केले का माहीत बुडीनं केले का म्या केले. आणि लागे सकाळी ते कामावर गेले की बुडीले म्हणतो बसा हो गायत, ते हिला बुडीचं गायनं होती आणि मी जातो मग शेवया करायला जाय तिकडे. खरं बाई, कोई कोई तर मला वाटते स्वतः स्वतःची पाठ ठोकता, लयच हुशार आहो ना बाई मी.
का हो बा, काय करू राहिली ते?
हा, आता बाई बाई पाय कसा आला बातच घरी. आता लोक सकून बसून मी धंदा करून राहील तर तोंड नाही दिसलं. बुडीनं ओलवले गहू करायला घेतले नाही तर अवतरलं बाई पोरगो. खरा बाई काहीतरी आहेच बाई बुडीच्या जवळ जंतर मंतर. ओ my धंदा करायला लागली की बातच पोरगो येते ना बाई. काही नाही रे बाबू, शेव्या शेव्या करतो तर ओलले गहू करून राहिली.
मग करी ना ते, तिला सांग ना.
ओ my, ओ आते बाई, <laughs> आते बाई, काय करून राहिले तुम्ही?
का बा, काय करू राहिली तू?
मी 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 स्वयंपाक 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 करून राहिली ती. आते बाई तशीच बसेल आहेत ना वाट्यावर. ते विचारायलाच गेलती की या म्हणून हात पाय धुवा जेवायला बसा. आता काय भाजी टाकली मी, पोळी टाकली की गरम गरम आते पहिले वाढून दिलं असतं. मामाजी घरी नाहीत ना, नाही तर मामाजी बी गरम पोळी दिली असती मी ताव्यावरची. त्याच्यासाठी आवाज द्यायला चालली. आते बाई काय करून राहिले? पाय काय चलवा त्या बोळ्याची खोटारडी आहे. हा त्याला म्हणते की आत्या बाई काय करू राहिल्या, गरम गरम पोळी जेवायला देतो. हा खोट्या तुत्राची माहिती नाही का मी शेवड्याचे गहू ओलले करून राहिली. आता जर सांगितलं ना तर उगाच शेवड्या नाही का तिच्या पाठीवर साजऱ्या. जाऊ दे तिकडे, काय करतं तमाशाले वान नाही. बस खोटी आहे ना बाई मैसून खरं ना. हिच्या मायनं काय खाल्लं होतं काय माहित बाई हिच्या बाबतीत, इतकी खोटी पोरगी जन्माला आली.
तुला माहित नाही का शेवड्याचे गहू करू राहिले? जाय तू कर. तुला म्हटलं ना हो, तिला करू नको देऊ, काही बिमार गिमार पडली तर नसता घर. तसंच तिचं अंग दुखून राहिलं आणि त्या अर्जंट का शेवड्या आजच करून आणणं, तसं स्वयंपाक पाणी झाल्यावर कर ना ते.
अमाय सांग आता बाई, आता काही गरज आहे का शेवया करायला? आता मधातच काय माय, आता मी स्वयंपाक करू राहिली ना, मग स्वयंपाक झाला की करतोच मी. राहू द्या ते पडू द्या तसंच. <laughs> धुवा तुम्ही हात पाय धुवा, दोघंही मायले का गरम गरम जेवा साजरं. मी पोळ्या करतो, तुम्ही गरम जेवा. आता बाई या बरं जेवायले, हात धुवा. <laughs> धुवा ना तुम्ही बी हात पाय धुवा ना. ओय माय नुसतीच फसली होती. काहीतरी म्हणतो हाय बाई या बुडीजवळ. बाई बुडीनं धंदा हातात घेतला घेतला पोरगं अवतरतेच बाई मी राहसो. कसं काय येते काय सांगा बाई. मी सकूनपासून धंदा करून राहिली, या माणसाचं तोंड नाही दिसलं. बुडीनं ओलवले गहू करेले, टप्पर नाही घेतला हातात लागे पोरगं आलोय माय बाई. काय बाई नुसतीच फसली होती माय बाई. बाल बाल बसली. सांग बाई, या रंजनाला म्हणलं ना की या खुर्चीवरच्या उस्त्या घरात घेऊन जायवं, जरी खुर्च्या खराब होते उन्हानं तरी उस्त्या फाटत नाहीत. हा उन्हानं फाटतात माय, कपडा खराब होते. इले म्हणलं ना घेऊन जा गं. मग राहू द्या राहू द्या करते. कोणी येते ना कोणी आलं तर आणता येते ना. उन्हानं निराज सडतात म्हटलं असं फाटतात कपडा, गाद्या उस्त्या फाटतात ना माय उन्हात राहू राहू. हे बाई काहीच हेच नाही मानत बाई. खरं ना बाई, नुकसान हो काही हो, आपल्याला तर बाई भलकसा जीव तुटते आणि याले काहीच वाटत नाही बाई. आता निरा 500 1000 रुपयाला तर काही मानतच नाहीत माय बाई. आई हे काय 1000 रुपयात आणले होते, आई हे काय 500 रुपयात आणलं होतं माय, 500 1000 काहीच वाटत नाही बाई आजकालच्या बायाले. चल बाई मीच घेऊन जाऊ का? ते जर येता येता म्हणता म्हणता उन्हाय सरीनं पाणी पाणी ते होती. आई व काय करू राहिली ग? आ काय नाही पैशीला आलती होती उभी हा तशी झाडाला पाणी घातलं बसली. काय म्हणता ये ना, मी म्हटलं माहिती अंगात टाकलं का पोरगी निजली तर ही निजली मला असं वाटलं. नाही तुझा जवायचा फोन आलता. <laughs> काय म्हणत आ पोरगी नाही तर गमत नशी. नाही खरंच ना मा लेकरू घरी नसलं की गमत नाही बाई व. मग काय तर ते एवढं खेळतो हसरं लेकरू असलं की अन फरकच पडते ना असं म्हणलं अशी नाही. खुशी नाही म्हणून गमत नाही. खुशी नाही म्हणून त्याच्या आजीला गमत नाही. खुशीच्या आजीला आज खुशीले सोडून गमूनच नाही राहिलं नाही ना करे धकून नाही राहिली.
काऊन तर करणं उरावर बसून राहिली ना म्हणून दाखवून नाही राहिली. या म्हणते आम्हाला भांडणं चालू आहेत म्हणते घरी नाही रोज पाहिलं तर तेच वाळून मागतलं की तेच कल्ला हल्ला. स्वयंपाकही करत नाही म्हणते. सांग बरं किती अगदी बाई अशी नाही राहा. दोन एका पोराचा आणि तिचा दोन माणसाचा स्वयंपाक एक तर तीच खाते, एकट्या माणसाचा स्वयंपाक करावं लागते फक्त. तू जीवावर येते किती सोयदी अशी ना, लय सोयदी आहे ना माई सासू. खरं सांगतो ना, आई तर सांगा तिला फक्त खायला अव्वल माल खाते अन कर म्हणलं की त्याच्या उरावरच बसते. नाही व होतही नाही ना वय मानानं. तू बी लयच करतो वशिले. आवा तू त्याच्या एवढी होजो मग सांगजो. हो तुला होते हा आणि त्याच्याच्यानं होत नाही. तू का लय लहान आहेस का त्याच्यापेक्षा? हा तू अचानक कसं होते? तू करत नाहीस का, करू लागत नाहीस का बहिणीला सगळं? हा माझी सासू म्हटलं होतं तर ती नाही करत. अव हातानं वाळून जर घ्यायचं काम पडलं ना तिले तर माय बाई एक अर्धा हेटा जमा करते. याच्यासाठी केलं का माय सूर, याच्यासाठी पोरा झाले असं म्हटलं आणि पोरगं झालं तर आपती मला तसं वाटेन, त्याच्या लग्नात मी असं म्हटलं होतं, हाय तो भेटीन आणि बंगोई झोके भेटीन असं वाटे. बंगोई बांधा, असे झोके द्या असे झोके द्या की एक असा झोका द्या की त्या झोक्या संग ही चालली गेली पाहिजे तिकडे. शोधायला जायचं काम पडलं पाहिजे कुठे पडली बुडी. हमेशा पाहिलं तर तेच मले वाटे मायसून बंगई झोके देते, मायसून बंगई झोके देते. मी ते खुशीच्या बाबाला लेखत म्हणतो बांधा म्हणतो बंगई तेवढे झोके द्यायला माय कोणते हात मोडलाय म्हणता देतो म्हटलं मग झोके. बरं जाऊ दे. अहो तसंच कोणी म्हणत असते, कोणाची अपेक्षा असतात. मग मग मला नाही वाटत का मासुनीनं मला हाय तर दिलं पाहिजे. हा आता माझ्या काही बसल्या जात नाही बाई. मला बसल्या बसल्या तर मला वाटते मी बिमारच पडतो काय. चालू चालू असलं कामात तर मला बरं वाटते. ते म्हणते राहू दे आम्ही करतो. मी म्हणतो तू तर करो नाही बाई मी करतो. बाई आपण आपल्या हाताने केलं तर जसं निपाजतीने करतो हिपाजतीने करतो. हा तर ती आडव्या हाताला असते ना सगळं द्यायचं काय आहे. आणि तसं बी शिले ह्या बाय चालूले चालू असलं की हात पाय मोकळे राहतात, बसलं की बिमार पडते माणूस अर्ध. म्हणून मी काही बसत नाही. ते काही म्हणून नाही बरं बाबा, ते काही म्हणत नाही बरं हे करा का ते करा. आता सणावाराच्या दिवशी म्हणा कोणी आलं गेलं तर आपल्याला कळते की एकलीच लय पुरते म्हणून, आणि तसंही करतो मी, असं काही नाही. हो ना मग मला तेच तर म्हणणं आहे की तू करू शकतो मग ते कोण नाही करू शकत. हा मग मारे माटोंग काय दुखते, मा पाय सुजला, मला ढमको झालं, मला ढमको झालं, सारं गाव भर हिंडते. तावा तिचा टोंगाय दुखत नाही, इचकत नाही, लचकत नाही, काय घरात आलं की झालं उमायतेच तो, असं दरवाजात आलं कीच उमायते. बरं जाऊ दे बरं बाईशिले, तू तर भली नाही राह येलाच बेल लावतो. बरं काय म्हणत पाहुणे येतो म्हणतात का माय न्याय गेले? तेला तर वाटते की सकाळी आली चालते मी, तेल न्यायले काय न्यायली येत म्हणते मी, तू चालली आहे म्हणते. भाऊन म्हटलं होतं सचिन भाऊन की लाईन आणून देईन, ते काय तुला कमी दिसून राहिले काय? सांगू माय, म्या म्हणलं माय रायशीन मग 8-15 दिवस अजून राय ना वशिले म्हणणं पाहुणे म्हणा राहू द्या ना म्हणा, दिवाळीपासून आलीच तर नाही. हा आता ही पोरगी साजरी राहून राहिली म्हणून म्हणतो मी. हा ते जर राहिली नसती माय दुखलं सुकलं असतं तर मॅच म्हणलं असतं माय जास्त त्याच्या घरी बोल चालली जाय बाईशीला. आता साजरा आहे ना राहते मस्त पोरगी, आम्हाला गमते हो तू हायस राय ना व म्हणणं पाहुणेले म्हणा 2-4 दिवस राहू द्या म्हणा अजून घ्या म्हणा भागून. आता भागत असतं नाही, रोजचं चालू आहे हॉटेलात जाऊन जेवण. माय स्वयंपाकही करत नाही. अशी माय पाहिली का जगात कुठे तुझ्या पोराचा स्वयंपाक करत नाही. हा विचार विचार करते मला काय करू लागत अशी ना माय काय करत अशी. हा दुखो का सुखो काहीच नाही करत. मला तर तो अलीकडे पाहिलं तर मला नवल वाटते खरं ना. मला तसं मनातून असं वाटते की कितीच मा वहिनीचं भाग्य एवढी चांगली सासू भेटली.
<laughs> अव काय नाही, ते बाईले एक दिवस कहीनच तू काहून अशी तिळपापड करतो निरा. बरं आता बाई ह्या पाय महिनाभरी राहिली होती तरी तुला जाणंच आहे, 8 दिवसात जाणं आहे न सकाळी म्हटलं तर जाणंच आहे. हा म्हणतात का पाहुणे ऐकत नसतील तर चालले जाय, भांडण तंड पाहिजे नाहीत. ते म्हणत असेल ये तर जाऊ दे, झाले ना आता 5-6 रोज झाले ना शिला. हा मग असं करू तुम्ही लायनाला म्हणतो पाहुण्याला फोन कर की जेवायला या म्हणून सांग म्हणायला लावतो. मग रसायला तुला आणलं, तू साडी नेसून जाशील नवीन, आणि पाहुण्याला जेवायला या म्हणलं नाही साजरं लागते काय? मी येईल करायला लावतो फोन तो बाबाले, नाही तर लायनाला म्हणतो फोन कर म्हणून पाहुण्याला, आपस येतीन जेवतीन तुला घेऊन चालले जातील. हा हा मी सांगितलं येत नाही म्हणून मी 2-4 दिवस अजून. अमाय मग हो म्हणलं का बाई? ह्या बाई शिला भांडणं काही करू नको बाई हो. हा नाही तर बाई तो पाहुणे कसाच आहे बाई, वैला तर वैला नाही तर वाखाई घेऊन पहिला. हा त्याचं काही नाही ना बाई, हे बुडगीच त्याला शिकवते, नाही तर त्याचं काहीच नाही. हे ते कान भरत राहते ना सदैव, तितकं धंदा आहे ना. आता मी इकडे आली की नाही आता तितकं फुल करून देईन की बापा मस्त. पण ते आता जरसं जसं कसं या खुशीच्या ना जरासं आता काम जरासं तालावर येऊन राहिलं, नाही तर पहिलं तर बापा माय म्हणजे हे श्रावण बाळच होते. हा हेच अवतारच होता तो श्रावण बाळाचा. हा, जगाच्या पाठीवर येईलच माय बाप काय करते, बायको तर काय गलोगली असते, अशीच गती होती. तुम्हाला सांगू मी तर तुम्ही तर म्हणा जाऊ दे बाई, पण जाऊ दे भलं झालं म्हणा. बहुत झालं बरं शिले, भांडण झालं का तुमचं फोनवर? हा कोण अशी फडफड फडफड करून राहिली की ना? भांडण नाही झालं ना बाई. काय मग माझी बरं नाही का, सांगत होतो मी 15 दिवसांनी येतो म्हणून, लगेच लागले टुमनं त्याचं, काही येतं काही येतं, आई असं म्हणते नाही तशी म्हणते. आईचा इथं आता रोज गमून राहिला नाही, आई आता खुशी घरी नाही म्हणून आता गमून नाही राहिलं नाही, नाही तर दिवसभर आई घरीच असते, खुशीच्या मांडीवरची खाली नाही उतरत अशी, जी काकीवर गिरून हिंडतेच नाही ना माझी सासू. हा नाटकी एक नंबरची नाटकी आहे. आता पोराला असं म्हणत असेल की बापा नात नाही तर मला गमत नाही, असं नाही तसं नाही. घेत नाही म्हटलं उलस धंदा पाणी करायला लागते बापाला का माहित नाही काय, पण ते ते तर बापा त्याच्या डोळ्यावर पट्ट्याच बांधलेल्या आहेत ना, ते दिसतच नाही त्याला. थोड्या वेळ वाटते, थोड्या वेळ नंतर नाही व, मामाचा हात टोंगाय दुखते व.
अरे अक्का, तू चालली का?
हा नाही रे बाबू लकी चालली नाही, जाईन ना मग 2-3 दिवसानं तुझ्या मामा घ्यायला आले की जाईन मग, सध्या नाही जात. आज त्याला क्लास होणार होते ना एक्स्ट्रा, झालं का ते?
हो ना, तेच तर म्हटलं म्हटलं आता मी घरी आणि तू चालली जाते का? जाऊ नको अक्का, थांब ना आता. आता मग सुट्ट्या लागल्या ना. मामाने सांग लकीला सुट्ट्या लागल्या म्हणा आता. आता आता मी मस्त खुशी संग खेळू. अक्का अक्का, आपण मस्त बाहेर नेऊ ना खुशीले, फिरायला नेऊ ना.
<laughs> माय बाई तो बापाचं रिकाम पण आहे काय? हा बाहेर न्यायले घरी नाही राहत जसा तो बाप, कुठे नाही तर बापा खुशीले बाहेर. <laughs> पैसे म्हणजे तुला सुट्ट्या लागल्या का रे बाबू आता? तो बापा मामाच्या घरी जाशील.
नाही ना आजी, माझ्या मामा मला सांगितलं मी येत नाही म्हणून. माघारी आत्या आली, माझ्या आत्याची पोरगी आली, माझी बहीण आली, म्हणून नाही सांगितलं माझ्या मामा मला.
<laughs> ओ मा तुझी बहीण आहे नाही? अरे पाय बरं किती गुणाचा आहे. आपल्या इकडचे लोक आपल्या इकडचे असतात बाई, तिकडचे तर निरा वासायला तोंडाचे पाहिलं तर राग येते. पाय बरं मा भासा कसा गुणाचा आहे. <laughs> येत जाणार रे मा घरी, येते इथं नाही उलसा.
अव आत्या, सुट्टीच तर नसते बिचारे, ट्युशन, शाळा अन तेच तर चालू असते निरा. अन संडेला सुट्टी असते की नाही, तर मग इतका सगळा होमवर्क असते की कुठे जाणं बी होत नाही.
हो माय. <laughs> म्हटलं हे चला ना, टरबूज कापलं ना. काय लय वहिनी सांगा. आता असं जेवण झाले बाई आज दुपारी, लय साजरं जेवण झालं. वहिनी, भाजी मस्त झाली फणसाची, लयच मस्त केली ती वा. साजरी झाली की नाही बरं? ना म्हटलं की नाही खोबऱ्याले की नाही डायरेक्ट गॅसवर भाज्याचं, नाही तर चूल असली तर चुलीत टाकायचं. कांदा अख्खा कांदा, अख्खं असं खोबरं आणि मग वाटायचं, ते लय साजरी सुरूस भाजी येते. आणि रंग किती साजरा आलता बरं मस्त. हे आमच्या घरचे आचारीनच होय बाई. हो, इले अलग अलग प्रकारचे करणं आणि खाणं बोललं बाई सत्तर इले जिवारी येत नाही बाई हिच्या. <laughs> आवड आहे त्याले. हो बाई शिलाताई, मी करतो बाई वेगवेगळं. आता कधी कधी चुकते म्हणा, <laughs> आता त्यात काय आहे, चुकतच असते है ना वाते बाई. वा वा, चुकलं की तर मग बाद जाते ना होते मागच्या दरवाजातून गाईच्या मेवनात दिसतही नाही मग ते आत्या बाईले काय केलं आणि काय चुकलं होतं ते. डायरेक्ट गाईच्या मेवनातच दिसते की माय बाई व, हे आलं का ती गाईले खायले.